निवडणुका, प्रत्येकी 500 रुपये, किराणा भरून पिशव्या, दारू व हॉटेलला जेवण आणि साहेब, दैवत, देव माणूस वगैरे. हे आज धर्म, जात शिकवायला आले आहेत, तुमचे स्वागत आहे. कोणी पैशांसाठी किंवा अन्नासाठी दुसरा धर्म स्वीकारतात तर कोणी मतदान करतात. माझ्या मते एकतर दोघे बरोबर किंवा दोघेही चुकीचे. टीप: माझा जन्म ख्रिस्ती कुटुंबातील आहे आणि मी सर्व धर्मांचा आदर करते. बाकीवरील पोस्ट मनोरंजक हेतूने स्वीकारली जावी एवढी विनंती. राजेश्वरी खरात ही एक प्रतिभावान मराठी अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. नागराज मंजुळे यांनी दिग्दर्शित केलेल्या आणि 2013 मध्ये प्रदर्शित झालेल्या फँन्ड्री या चित्रपटातील शालू या भूमिकेमुळे प्रसिद्धी मिळाली. तिच्या अभिनयामुळे ती मराठी चित्रपटसृष्टीतील एक ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरली आहे. राजेश्वरी खरातने इयत्ता नववीत असताना अभिनय क्षेत्रात काम करण्यास सुरुवात केली होती. तिने शालेय शिक्षण पुणे येथे पूर्ण केले. पुढे तिने सिंहगड महाविद्यालयातून BCom पदवी प्राप्त केली. राजेश्वरीने फँन्ड्री या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. या चित्रपटात तिने शालू ही भूमिका साकारली, ज्यामुळे तिला प्रेक्षकांची पसंती मिळाली. त्यानंतर तिने पुणे टू गोवा आणि आयटमगिरी 2017 या चित्रपटांमध्येही काम केले.